नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना तसेच इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, थकीत पेन्शन, विनाअट उत्पन्न दाखला तसेच दिव्यांगांसाठी वाढीव मानधन या विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अनेक संघटनांनी मिळून हा मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चाविषयी यासाठी माहिती द्यायची आहे की राज्यातील इतर ठिकाणी सुद्धा आपण तहसील कार्यालयावर मोर्चा करून आपल्या मागण्या मांडू शकता आणि त्या ठिकाणी तुमच्या मागण्या किंवा तुमच्या काय इतर समस्या असतील त्या ठिकाणी तहसीलदारामार्फत सोडवू शकता. त्यासाठी या मोर्चाविषयी थोडक्यात मी माहिती देणार आहे. तर मित्रांनो, हा मोर्चा कुठं आहे तर त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता माननीय तहसीलदार साहेब, कर्जत तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर, म्हणजे कर्जत तालुक्यातील तहसील कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. विषय काय आहे बघा, महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ अहिल्यानगर प्रादेशिक विभाग कर्जत तालुका समन्वय समिती कर्जत, वृद्ध भूमिहीन व शेतमजूर महिला संघटना व प्रहार दिव्यांग क्रांती संघटना तालुका कर्जत यांच्या संयुक्त विद्यमानाने सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय कर्जतवर सकाळी ठीक अकरा वाजता स्थळ बाजारतळ युनियन बँक कर्जत येथून खालील मागण्यांसाठी भव्य मोर्चा व धरणे आंदोलन व जागरण गोंधळ आयोजित करण्यात आलेला आहे. म्हणजे अशा प्रकारचे मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी या तीन संघटना मिळून हा मोर्चा सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयावर काढण्यात काढण्यात येणार आहे. तर मग मित्रांनो, यांचे विषय काय आहेत, कोणत्या मागण्या केलेल्या आहेत या ठिकाणी या संघटनांनी, तर जुन्या लाभार्थ्यांचे मानधन बंद करू नये, त्यांना उत्पन्नाच्या दाखल्यासाठी एकवीस हजार रुपयेची जी उत्पन्नाची अट आहे ती उत्पन्नाचे दाखले विना अट देण्यात यावे. तसेच संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ अपंग निराधार योजनेची मीटिंग महिन्याच्या महिन्याला घेण्यात यावी आणि मंजूर झालेल्या प्रकरणांची यादी संघटनेस देण्यात यावी. म्हणजे या ठिकाणी जर मंजूर झालेले प्रकरणाची यादी संघटनेस दिली तर त्या ठिकाणी त्या निराधार बांधवांपर्यंत या संघटना पोहोचू शकतात. मागील झालेल्या मोर्चाच्या अहवालाबाबत आपण काय कार्यवाही केली याची माहिती संघटनेस का दिली नाही? तसेच कर्जत तालुक्यातील झोप सर्व झोपडपट्ट्यांमध्ये चाळीस पन्नास वर्षापासून घरकुल मिळाले असून त्यांची सिटी सर्वेला नोंद केली नाही. कर्जत तालुक्यातील अनेक घरकुल मंजूर झाले असून त्यांना शेवटचा हप्ता मिळालेला नाही व अनेक लाभार्थ्यांना अद्याप घर राहण्यास नाही, त्यांना नवीन घरकुल मंजूर करून अर्जानुसार लाभार्थ्यांना देण्यात यावे. ज्येष्ठ नागरिक संघाला शासनाच्या नियमाप्रमाणे विरंगुळा केंद्रास जागा देण्यात यावी.
ज्येष्ठ नागरिक, अपंग, विधवा यांना मानधन दीड हजार रुपयावरून पाच हजार रुपये करण्यात यावे. मग या ठिकाणी जे ज्येष्ठ नागरिक आहे, अपंग, विधवा म्हणजेच आपले संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ योजना व इंदिरा गांधी योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यांना दीड हजारावरून पाच हजार रुपये मानधन करण्यात यावे, अनुदान करण्यात यावे अशी मागणी त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. तसेच मित्रांनो, तीस दोन दोन हजार पंचवीसच्या मीटिंगमध्ये मंजूर झालेल्या प्रकरणांचे आदेश संबंधितास तलाट्याने लाभार्थ्यांना आणून दिलेली नाही, त्याचा जाब त्यांना विचारावा. बरेच लाभार्थ्यांचे मानधन बंद झालेले असून त्यांना ते पूर्ववत चालू करावे. म्हणजे जे लाभार्थ्यांचे मानधन बंद पडलेले आहे त्यांचे मानधन पुन्हा चालू करावे अशी मागणी त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. आधार कार्डनुसार, मतदान कार्डनुसार प्रकरण मंजूर न करता शाळेच्या दाखल्यावर जे वय असल्यास त्यानुसार प्रकरणे मंजुरे त्यानुसार हे प्रकरण मंजूर करण्यात यावे. पाच सहा मीटिंग झाले तरी त्यामध्ये मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना अद्याप मानधन दिलेले नाही. म्हणजे मीटिंग होऊन पाच सहा महिने होत आले तरी त्या ठिकाणी मानधन मिळालेले नाही. लाभार्थी आहेत त्यांना पाच सहा महिन्यापासून थकलेले मानधन मिळालेले नाही, त्यांना त्वरित ते मानधन अदा करावे अशी महत्त्वाची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, इतर गावातील जे काही लाभार्थी आहेत या ठिकाणी गावांचे नावं दिलेले आहेत, त्या तलाट्यांना एकवीस हजार रुपयाचे जे उत्पन्नाचे दाखले आहेत ते तलाट्यांनी विनाअट देण्यात यावे अशी मागणी या ठिकाणी तहसीलदारांकडे करण्यात आलेली आहे. माहिती यासाठी द्यायची आहे की जर आपल्यालाही आपल्या तालुक्यात किंवा आपल्या तहसील कार्यालयावर आंदोलन करायचे असेल तर अशा पद्धतीने तुम्ही मागणी करू शकता, अशा पद्धतीनं मोर्चा तुम्ही काढू शकता आणि तुमच्या मागण्या ज्या काही समस्या असतील त्या ठिकाणी तहसीलदारांसमोर मांडू शकता. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आपणही आपल्या तालुक्यात आपल्या तहसील कार्यालयावर आपल्या समस्यांसाठी अशा पद्धतीने अर्ज देऊन तुम्ही मोर्चा काढू शकता, आंदोलन करू शकता किंवा या ठिकाणी निवेदन देऊन आपल्या मागण्यांवर तहसीलदारांशी चर्चा करू शकता. म्हणजे आपल्या मागण्या किंवा आपल्या समस्या या चर्चेतून सुटणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आहे. आपणही सर्व ठिकाणी अशा प्रकारची आपल्या समस्या सोडवून घ्याव्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.